NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
अकरावीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या एका अल्पवयीन मुलीला राहत्या घरातून अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना लोणी काळभोर, तालुका हवेली परिसरात घडली असून शुक्रवारी दिनांक 20 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात व्यक्तीच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे 40 वर्षाचे असून ते कुटुंबासोबत लोणी काळभोर परिसरात राहतात. फिर्यादी यांनी 17 वर्षाची मुलगी असून ती लोणी काळभोर येथील एका नामांकित शैक्षणिक संकुलनात 11वीच्या वर्गात शिक्षण घेते. अल्पवयीन मुलगी शुक्रवारी घरी एकटीच होती. फिर्यादी हे सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास कामावरून घरी आले तेव्हा त्यांना मुलगी आढळून आली नाही. तिचा लोणी काळभोरसह परिसरात शोध घेतला, परंतु ती कोठेही मिळून आली नाही. नातेवाईकांकडे चौकशी केली असता मात्र तिकडेही ती आली नसल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने तिच्या अज्ञान वयाचा फायदा घेऊन तिला कशाचे तरी फूस लावून फिर्यादी यांच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेले, अशी तक्रार फिर्यादी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार अज्ञात इसमाच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.